नमस्कार, स्वागत आहे तुमचं Simple Life With Suvarnaमध्ये. मैत्रिणींनो, माझं नाव सुवर्णा आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमधून मी माझी दिनचर्या आणि दिवसभरात काय काय करते हे तुमच्यासोबत शेअर करत असते. माझं वय चाळीसी पार केलेलं आहे, पण तरी देखील मी खूप एनर्जेटिक लाईफ जगण्याचा प्रयत्न करते आणि प्रत्येक गोष्ट सकारात्मक घेण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी माझी ही सकाळची एक्सरसाइज मला खूप मदत करते. माझी दिनचर्या ही थोड्याफार फरकानेही अशीच असते, म्हणजे बिझीच असते लाईफ माझी, खूप बिझी आहे. सुट्टी असो किंवा माझी शाळा असो, पण माझं लाईफ हे बिझी असतं आणि ते खूप अनप्रेडिक्टेबल असतं. कधी कोण येईल, कधी कोणता पाहुणा घरी येईल हे सांगता येत नाही किंवा आम्हाला कुठेतरी जावं लागेल हे सांगता येत नाही. आणि याच्यामध्ये माझी रोजची कामं, माझा जॉब आणि माझ्या हेल्थ आणि स्किन आणि हेअरची काळजी मी कशाप्रकारे घेते हेच मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तर सकाळी मी एक्सरसाइज केली, स्वयंपाक वगैरे केला, सगळं घर क्लीन केलं, आंघोळ करून देवपूजा करते आहे. दहा वाजेपर्यंत जितकी होतील तेवढी कामं करण्याचा प्रयत्न केला. माझा उपवास असल्यामुळे मी फळं शाळेत घेऊन गेली आणि शाळेतून आता घरी येते आहे. रोज मला घरी यायला पावणे सात, सात किंवा साडेसात, कधी आठही होतात. शाळेतून घरी आल्यावर किचन किंवा घराची स्थिती अशा प्रकारची असते, ती असणारच आहे, कारण की आपण सकाळी घाईघाईत आवरून गेलेलो असतो आणि दिवसभरात जे पण फॅमिली मेंबर घरी असतात ते जेवण करतात, नाश्ता करतात, त्यांचंही काहीतरी हालचाल घरामध्ये सुरू असते, ते अपेरन्स आपल्याला दिसतं. आणि खरंच खूप सौभाग्यशाली आहोत आपण, जर आपल्याकडे फॅमिली असेल, आपल्याकडे घर असेल, आपल्या जीवाला जीव देणारे फॅमिली मेंबर्स असतील तर त्यांच्यासाठी केलेलं हे काम कधीही त्रासदायक असू शकत नाही असं मला वाटतं. माझं घरकाम हे माझं प्राईड आहे असं मला वाटतं, म्हणजे तो माझ्यासाठी अभिमान आहे. मी माझ्या घराची सगळी काळजी घेऊ शकते, माझ्या फॅमिली मेंबर्सची काळजी घेऊ शकते, याचा मला खूप मोठा अभिमान आहे आणि ते मी खूप आवडीने करते. शाळेतून घरी आल्यानंतर कितीही लेट असलं तरी घरातली जी कामं असतात ती आपल्यासाठी वाट पाहत असतात असं मला वाटतं. म्हणजे कामावरून आपण परत कामावर येतो. आता ह्या व्हिडिओमध्ये मी बनवली शेवग्याची भाजी, डाळ घालून भाकरी, भात आणि पापड भाजलेला आहे. हा व्हिडिओ मी खूप पूर्वी शूट करून ठेवलेला आहे, तो फक्त मी तुम्हाला दाखवते आहे की कशा प्रकारचं माझं लाईफ आहे. म्हणजेच काय, तर बिलकुल बिझी, दिवसभर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माझी कामं सुरू असतात आणि ह्या बिझी शेड्यूलमध्ये देखील मी माझ्या केसांची आणि स्किनची काळजी घेते. आता ह्या व्हिडिओमध्ये माझे केस खूप मोठे आहेत आणि खरंच माझे केस खूप लाँग अस असतात, म्हणजे होतात तेवढे, पण जर मला माझ्याकडून ते मॅनेज झाले नाही तर मी त्यांना कट करते. आणि आता सध्या मी माझे थोडेसे केस खालून कट केलेले आहे, कारण ते माझ्याकडून मॅनेज होत नव्हते, तेवढा वेळ मला मिळत नव्हता. सध्या माझं खूप बिझी शेड्यूल झालेलं आहे, यापेक्षाही जास्त जे आता दिसतंय व्हिडिओमध्ये यापेक्षाही जास्त बिझी शेड्यूल झालेलं आहे. आता रात्री कपडे धुवू नये असं म्हणतात, पण जर आपल्याकडे वेळच नसेल तर काय करणार, म्हणून मी बऱ्याच वेळा रात्री देखील मशीन लावते आणि एक दिवस आधी धुतलेले कपडे ते मी फोल्ड करते. बरं, मग मी नेक्स्ट डेच्या स्वयंपाकाची तयारी करते. एक कापूरचा दिवा मी किचन ओट्यावर लावते, छान असतं असं म्हणतात, मला कोणीतरी सांगितलं आहे, त्या ते मी कधी कधी फॉलो करते, कधी कधी विसरून जाते.
बस असं माझं शेड्यूल आहे. पुढच्या दिवशीही सेम तसंच, म्हणजे रोजप्रमाणेच सकाळी उठल्यावर काम, संध्याकाळी घरी आल्यावर काम, परत कपडे, स्वयंपाक आणि तयारी करून शाळेत जा, टिफिन पॅक करा आणि तयारी करून शाळेत जा, असा माझा रोजचा दिनक्रम आहे. तर मैत्रिणींनो, चला आता मेन व्हिडिओकडे येऊया. मेन व्हिडिओ म्हणजे आजही मी खूप लेट शाळेतून आलेले आहे, पण आम्हाला आज पावभाजी बनवायची होती, म्हणजे पावभाजी खाण्याचा बेत होता. तर मग पावभाजी बनवायला मी घेते आहे. त्यासाठी मी कांदे, टोमॅटो, शिमला मिरची कट करून घेतलेला आहे बारीक बारीक. आता पावभाजी करताना मी खूप सोप्या पद्धतीने करते, पण आता पावभाजीची भाजी शिजते की नाही, मग तेवढ्या वेळात काय काम करावं, तर मी आता करते आहे दुसऱ्या दिवसाची तयारी, दुसऱ्या दिवसाच्या स्वयंपाकाची किंवा मग दुसऱ्या दिवशीच्या टिफिनमध्ये न्यायचं आहे ते काय काय न्यायचं आहे ते आधी डोक्यात मी ठरवलं आहे. आणि असं आहे की रोज मी काहीतरी सॅलड नेते, मी आणि मा मी आणि आमच्या आहो, म्हणजे आहोंना पण मी ते सॅलड देते, ते मी आधीच कट करून ठेवलं आहे. आता हा जो डब्बा आहे जो दिसतोय वेगवेगळ्या त्याच्यामध्ये खाते आहेत, तो मी मिशोवरून मागवला आहे. याचा मला फायदा असा होतो आहे की दुसऱ्या दिवशी जे मला स्वयंपाक करायचा आहे त्याला मला जे जे लागणार आहे ते मी त्या ठिकाणी ठेवून देते. म्हणजे टोमॅटो असेल, मिरची असेल आणि हे जे सॅलड कट केलं आहे म्हणजे गाजर आणि काकडी ते मी ठेवून दिलं आहे. म्हणजे सकाळी टेन्शन नाही, कापून डब्यात न्यायचं, त्याला वेळ जातो, त्यापेक्षा ते आधीच कापून ठेवलेलं तर सकाळी आपल्याला पटकन तिथून काढता येतं. अशा पद्धतीने ते, ते मी केलेलं आहे. तिथे मी कढीपत्ताही ठेवला आहे. आता मी घेते आहे कोथिंबीर कापायला. हे सगळं मी केव्हा करते आहे, जेव्हा मी पावभाजीची भाजी शिजायला टाकले कुकरला तेव्हा मी करते आहे. कोथिंबीर फक्त मी तेवढी चिरून ठेवणार आहे जेवढी आत्ता सकाळी आणि उद्या संध्याकाळी लागेल तेवढी कोथिंबीर मी चिर चिरून ठेवणार आहे. आता कोथिंबीर भरपूर असल्यामुळे तिचा वापर मी भरपूर करते, म्हणजे तीन चार वेळेमध्ये सगळी कोथिंबीर संपून जाईल. तीन चार वेळेमध्ये नाही, तीन वेळेमध्ये संपेल, कारण की भरपूर अशी कोथिंबीर आलेली आहे. ती मी कापून ह्या डब्यात ठेवते आहे. हा डब्बा आता बंद करून जाईल फ्रीजमध्ये. पण त्याआधी लसूण मी निवडायला घेणार आहे. आता लसूण जे निवडेल ते आत्ताचे आणि सकाळचे असे दोन वेळचे लसूण मी निवडते. पाकळ्या मी म्हणजे लसणाचे जे गड्डे आहेत ते भरपूर काढून ठेवलेत, पण निव तेवढे माझ्याकडून निवडले गेले नाही, दोनच फक्त निवडले. त्यापैकी आता एक वापरणार आहे आणि उद्या एकसाठी. आता बघा, पावभाजी करतानाची माझी ट्रिक काय आहे की तेल निम्मे आणि निम्मे तूप त्या ठिकाणी मी वापरते. आता पावभाजीमध्ये काय काय टाकलेलं आहे तर दोनशे ग्रॅम पत्ताकोबी, शंभर ग्रॅम फ्लावर, दोन बटाटे, मूठभर वाटाणे एवढं मी त्या कुकरमध्ये शिजवलेलं आहे. आता हे मी खूप जाड जाड कापून टाकलेलं होतं, कारण तेवढा वेळ नव्हता बारीक कापायला, म्हणून जाड कापलं होतं. आता ते जाड असल्यामुळे डायरेक्ट मिक्सरला लावलं तर तो तोही प्रॉब्लेम होईल, म्हणून थोडंसं मी त्याला तिथं मॅश करून घेतलं आहे. आता जिऱ्याची फोडणी करून मी कांदा पहिले फ्राय करून घेणार आहे. आता कांदा जोपर्यंत फ्राय होईल तोपर्यंत तिकडे माझे लसूण निवडून होतील आणि ती पावभाजीची भाजी ती पण गार होईल. आता पावभाजीची भाजी ना मी डायरेक्ट मिक्सरला लावून वाटून घेते पूर्ण बारीक. हे बघा, आता कांदा तिकडे होतोय, इकडे लसूण माझा निवडला गेला. आता अर्धा लसूण मी काय केला, तो एका कॅरीबॅगमध्ये टाकला आणि त्या डब्यात मी ठेवणार आहे. आता कॅरीबॅगमध्ये का टाकला, तो जर डब्यात असंच ठेवला ना तर डब्यात जे पण सगळे जिन्नस मी कापून ठेवले आणि त्याला सगळा लसणाचा वास येतो, म्हणून मी त्याला कॅरीबॅगमध्ये ठेवते, म्हणजे बाकीच्या ठिकाणी त्याचा वास जात नाही.
आता कोथिंबीर जेवढी लागणार आहे तेवढी बाजूला काढली. खरं तर मीशोवर जेव्हा हा डब्बा मला दिसला ना तर मी तो मागवला, पण जेव्हा तो आला तेव्हा मला असं विचार अरे याच्यात मी काय ठेवेल, पण जसं जसं वेळ गेली ना तसं तसं मला आयडिया येत गेली की याच्यात आपण असं काही वस्तू कापून ठेवू शकतो, ते सकाळचा वेळ वाचू शकतो. हां, आता चा छानपैकी कांदे फ्राय झाले, त्यात मी शिमला मिरची टोमॅटो दोघं एकसाथच टाकून दिले. आता हे जोपर्यंत फ्राय होत आहे तोपर्यंत या ठिकाणी लसण आणि अद्रक मी कुटायला घेतलं आहे. हे शक्यतोवर मी खलबत्त्यातच कुटते, त्याची टेस्ट छान येते. माझ्याकडे छानसा खलबत्ता आहे तर त्याचा वापर करावा म्हणून मग मी ते लसण आणि अद्रक त्याच्यात कुटते. आणि हे या ठिकाणी मी हे सगळं फ्राय करते आहे, जे टोमॅटो, शिमला मिरची, कांदे तर आधीच फ्राय झालेले होते. आता ही जी भाजी खूप छान शिजली, याला मी तीन शिट्ट्या घेतलेल्या होत्या. ते मी आधीच सांगितले की कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्या आहेत, त्या भाज्या मी आता याच्यामध्ये टाकते आहे. डायरेक्ट मिक्सरला लावते आणि मिक्सरमधून बारीक मी त्याला पेस्ट करून घेते. बारीक म्हणजे पूर्णपणे त्याचा गाळ होऊन जातो. आमच्याकडे अशीच पावभाजी खायला आवडते आणि त्याच्यामध्ये टेक्स्चर जे असतं ना ते हे कांदे, टोमॅटो आणि शिमला मिरचीचं येतच. यात मी आता अद्रक लसूणची पेस्ट आणि मूठभर पुन्हा वाटाणे टाकले. आता वाटाणे मी फ्रोझन वापरलेले आहेत. आता तर काही वाटाण्याचं सीझन नाही आहे, त्याच्यामुळे फ्रोझन वाटाणे वापरले. आता फ्रोझन वाटाणे मी अख्खेच का टाकले, कारण की ते सुद्धा दिसत भाजी छान वाटतात. आता इथे सगळा मसाला मी काढून ठेवला आहे, जसं पावभाजी मसाला असेल, गरम मसाला असेल, लाल चटणी असेल आणि हळद असेल, हे सगळं आता याच्यात फोडणीमध्ये गेलेलं आहे. प्रत्येक मसाल्यामध्ये म्हणजे जे पण मी जिन्नस बनवते तो स्पेशल मसालाही वापरते, त्यासोबत मी गरम मसालाही वापरते, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. अशा प्रकारची पावभाजी तुम्ही देखील करून बघा, तुम्हालाही बाजारची पावभाजी तुम्ही विसरून जाल, एवढी सुंदर टेस्ट या पावभाजीची येते. आणि घरची पावभाजी पोटभर खाता येते, आम्हाला सगळ्यांना आवडते, म्हणून घरीच पावभाजी खूप वेळा बनते माझ्याकडे. बाहेरूनही कधी कधी येते पण घरीही भरपूर वेळा बनते. आता हे सगळं फोडणी झाल्यानंतर जी पेस्ट केलेली होती ना भाज्यांची त्या ठिकाणी टाकली, थोडं पाणी टाकलं आणि शेवटी मी याच्यात टाकलं आहे मीठ. आता याचं कलर दिसत नाही आहे, कलर खूपच लाईट आलेला आहे. तो कलर येण्यासाठी मी पुन्हा काय करते, परत थोडंसं तेल आणि थोडंसं तूप या ठिकाणी तव्यावर गरम करत आहे. त्यामध्ये टाकणार आहे जिरं आणि आधीच त्या पावभाजीवर मी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा लाल तिखट टाकून ठेवलं आहे, त्याच्यावर मी आता हा जो तडका आहे तो टाकणार आहे. आपोआप त्या भाजीला कलर येणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही एखादे कलर येणारी मिरची पण वापरू शकतात, जी सध्या माझ्याकडे नाही आहे. आपण जी जी काश्मीरी मिरची असते ना त्याच्याने सुद्धा छान कलर येतो, पण तरी देखील खूप सुंदर कलर आला आणि खूप सुंदर अशी टेस्ट आलेली होती भाजीची. का तर तूप आणि तेलामुळे खूप सुंदर अशी टेस्ट येते. बटर टाकतो आपण, बटरपेक्षा तूप कधीही बेटर असतं. तर तूप कोणतं, तर तूप मी गाईचं वापरते. भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता मी पाव शेकायला घेते. पाव मी पाव मी फक्त जिरं वगैरे टाकूनच शेकते, त्याच्यात काही मी चटणी वगैरे टाकत नाही. मग खूप जास्त ॲसिडिक होऊन जातं सगळं, म्हणजे सगळ्याच ठिकाणी मसाला मसाला होतो ना, म्हणून मी फक्त जिरं टाकून पाव शेकलेले आहेत. चला मग आता पावभाजी खायला बसूया. खूप सुंदर अशी पावभाजी आम्ही टी व्ही पाहत पाहत एन्जॉय करतो आहोत. भरपूर बुके आलेले होते, बाकीचे खराब झाले, टाकून दिले. बघा कुणीतरी आम्हाला बुके न देता छानपैकी हे सुंदर असं प्लांट दिलेलं आहे, खूप सुंदर. आता ते कायमस्वरूपी राहील माझ्या घरात आणि नेहमी त्या लोकांची आठवण राहील.
ठीक आहे, तर चला आता आपण खाऊयात सुंदरशी पावभाजी. यांनी भाजीच आधीच वाढून घेतलेली आहे. पाव सगळे वाट पाहत होते, पावची वाट पाहत होते सॉरी. आणि आता ही भाजी वाढलेली आहे. बघा किती सुंदर असं तिचा कलर आलेला आहे, टेस्टही सुंदर होती. जेवण वगैरे झालेलं आहे, सगळं किचन क्लीन झालेलं आहे. आता सकाळचा जो मी स्वयंपाक करणार आहे ते आहे वालाच्या शेंगा, त्याही निवडून झाल्या, त्या मी तुम्हाला दाखवते आहे. आता हा डब्बा मी मुद्दाम बाहेर काढला की सकाळची सगळी तयारी माझी तयार आहे, म्हणजे रेडी आहे. आणि आता ते सगळं जाईल फ्रीजमध्ये. सकाळी नो टेन्शन, उठून फक्त भाजी करायची, चपाती करायची आणि जो नाश्ता बनवायचा तो बनवायचा. म्हणजे विदिन माझा पाऊण तासामध्ये स्वयंपाक रेडी होईल सकाळी. आता चला वळूया स्किन केअरकडे. आता एवढं बिझी शेड्यूल आहे, आपण सगळ्यांना वेळ दिलेला आहे, घरातली सगळी कामं केली आहे, तर मग स्वतःसाठी पंधरा वीस मिनटं का नको? ते पंधरा वीस मिनटं मी रोज काढते. ते का काढते? आता असं नाही की वय झालं आहे आता काय करायचं आहे वगैरे वगैरे, ह्या गोष्टींच्या भानगडीमध्ये मी पडत नाही. खरं सांगते, आपण कुठेही गेलो तर आपल्याला असं वाटतं की आपण प्रेझेंटेबल दिसायला पाहिजे. भले मेकअप नसावा पण आपला चेहरा असा असावा की ज्याच्याने आपल्याला कॉ कॉन्फिडन्स येईल. तर हा कॉन्फिडन्स निर्माण कसा होईल? ज्यावेळेस आपली स्किन, आपले हेअर एकदम व्यवस्थित असतील, त्यांना आर्टिफिशियल काही लावायची गरज पडणार नाही, तेव्हा आपल्याला कॉन्फिडन्स फील होतो. तर सर्वात पहिले मी फेस वॉश केला आणि त्यानंतर मी सी सिरम लावते. आता हे प्लमचं सी सिरम मी लावते आहे, हे खूप माइल्ड आहे. जर तुम्हाला सी सिरम तुम्ही सुरुवात केली नसेल तर तुम्ही प्लमचं घेऊ शकतात, जर नाही पण असेल तरी पण चालतं. फक्त फेस वॉश करायचा किंवा क्लेन्स करायचा आणि कुठलंही छानसं नाईट क्रीम लावायचं, बस एवढं जरी केलं ना तरी भरपूर होतं. स्किन आपली thank you म्हणते आपल्याला. आता आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं हेअर केअर. आता हेअर केअर खूप सिम्पल आणि साधं असं करते. माझं वय आहे शेहेचाळीस वर्ष, हो, आणि आजपर्यंत मला माझ्या केसांना डाय करायची गरज पडत नाही. ते का? कारण की मी लहानपणापासून एक गोष्ट फॉलो करते, ती म्हणजे दिव आठवड्यातून तीन वेळा मी केस धुते. त्याच्या आधी रात्री मी तेल लावते. तर तेल लावतानाची पण प्रोसेस एकदम सिम्पल. कुठलंही आयुर्वेदिक तेल घ्या, नसेल तर खोबरेल तेल घ्या, त्याच्यामध्ये दोन कापूरच्या वड्या कुटून टाका आणि थोडंसं गरम करा, तेल लावा, तेही चालतं. आम्ही लहानपणी ते कापूरच्या वड्यांचंही तेल लावलेलं आहे, पण आता एक आयुर्वेदिक तेल माझ्याकडे आहे, ते मी लावते आहे. माझा फक्त प्रॉब्लेम असा आहे की पुढचे केस थोडे विरळ होत आहे, बाकीचे माझे सगळे केस खूप चांगले आहेत, खूप हेल्दी आहेत. ते कशामुळे? कारण की मी हे नेहमी फॉलो करते अगदी लहानपणापासून. रात्री तेल लावायचं छानपैकी बोटांनी, बोटांच्या टिपने, म्हणजे बघा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तेल मी पूर्ण हातावर घेतलं, पण मी पूर्ण हात त्याच्यावर रगडत नाही केसांमध्ये, तर बोटांच्या अग्र्यांनी म्हणजे टिपने मी पूर्ण डोक्याची मालिश करते आहे. त्यानंतर पूर्ण केस खाली घेऊन, आता तेल लावायच्या आधी मी केस विंचरले होते आणि पूर्ण केस खाली घेतले आणि मागचे केस राहून जातात आपले, म्हणजे मागचा जो भाग आहे ना तो तेलाचा राहून जातो, त्या ठिकाणी पण मी छानपैकी तेल लावते आहे. आणि पूर्ण तेल केसांच्या अग्र्यांपर्यंत लावायचं, म्हणजे शेवटच्या टोक्यापर्यंत लावायचं. हे आता खूप फॅड चाललेलं आहे की फक्त वरती तेल लावा, खाली लावायची गरज नाही, नाही, चुकीचं आहे. पूर्ण केसांना तेल लागलं गेलं पाहिजे आणि आठवड्यातून एकदा तरी ही प्रोसेस फॉलो करा, नक्की तुमचे केस खूप चांगले होतील. आणि ते नाही का ते कढईमध्ये मेहंदी टाकतात आणि तिला पूर्ण काळी होऊ देतात दोन दिवस आणि मग ते केसांना लावतात. खरं सांगते अजिबात करू नका, त्याच्याने केसांचे खूप खूप नुकसान होतं. हां, तुम्ही मेहंदी लावा ना केसांना, जी मेहंदी ना त्याच्यामध्ये शिकेकाई पावडर वगैरे टाकून लावा किंवा आवळा पावडर टाकून लावा, तिला भिजवा छानपैकी लावा, काही हरकत नाही. मीही लावते, सहा महिन्यातून एकदा लावते, पण त्या कढईमध्ये भिजवून लावू नका, त्याच्याने केस लवकर पांढरे होतात. खरंच अनुभवाने सांगते आहे मी. म्हणजे ज्यांनी केलं आहे ना माझ्यासोबतच्या, त्यांचे सगळ्यांचे केस पांढरे झाले, माझे नाही झाले, कारण मी ती मेहंदी लावलेलीच नाही. बरं, आता पुढचे केस विरळ होत आहेत तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक ट्रिक मी वापरते सध्या. तर एक विटॅमिन ईची कॅप्सूल उघडते आणि जे पुढचे केस विरळ होते ना त्या ठिकाणी टाकते आणि खरंच सांगते त्याचा खूप फायदा मला होतो आहे. ते पुढचे केस जे उडायला लागले होते ते आता बरे झालेले आहेत. पूर्ण तेल लावून झालेलं आहे. त्यानंतर मी केस विंचरते पुन्हा कंगव्याने. आता हे सगळं करायला मला फक्त पंधरा मिनटं लागले. आता मला सांगा मैत्रिणींनो, दिवसभर आपण एवढं काम करतो, सगळ्या ठिकाणी उभं राहतो आणि ह्या पंधरा मिनटाचा कंटाळा कशासाठी का करायचा कंटाळा? आपल्यासाठी हे पंधरा मिनटं आपण देऊ शकत नाही का? कितीही थकलेलं असलो तरी जर आपण स्वतःला हे पंधरा मिनटं दिले तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगते, आपण चेहऱ्याचं जेव्हा क्लीन करतो आणि एखादं क्रीम लावतो, केसांना तेल लावतो, हे सगळं असं समजा एक प्रकारे मसाज चेहऱ्याचा आणि केसांचा होतो. त्यानंतर खूप शांत झोप लागते, एवढी गाढ झोप लागते आणि आपोआप सगळा थकवा निघून जातो. सकाळी आपण एकदम फ्रेश उठतो. म्हणून तुम्ही देखील माझ्यासारखं हे स्किन केअर आणि हेअर केअर फॉलो करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चित सबस्क्राईब करा. बाय.